नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आपण आता आज मागचाच विषय पुढे घेतोय. नामस्मरणाचा मी एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याला भरपूर व्ह्यूज मिळालेत आणि भरपूर मला कमेंट आलेत आणि मला असं वाटतं की थोडीफार मी उत्तरं देऊ शकते, कारण मी काय कोणी महान नाही आहे. आणि मला हेच सांगायचं आहे की मी काही असं मला काही कोणी असं हा प्रचार करण्यासाठी सांगितलेलं नाही आहे. एक मला आता वेळ आहे, माझा मी यूट्यूबचा चॅनल उघडला आणि मला असं वाटतं मी आधी लहान मुलांचं संगोपन कसं करावं, त्यांना कसं वाढवावं, छोट्या छोट्या गोष्टी, कारण ह्या मी अनुभवलेल्या आहेत आणि मी माझ्या नातवंडांना वाढवलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक आपण सांगितलं तर जनजागृती होईल. म्हणजे बऱ्याच लोकांना कळत नाही असं नाही आहे, सगळ्यांना कळतं, पण काय काय वेळेला चुका होतात आपल्या हातून. तर माझ्या हातूनही माझ्या ना मुलांना वाढवताना चुका झाल्या, पण त्या मी नातवंडांच्या ह्याच्यात सुधारल्या. तसं मला असं वाटतं एक हे जे नामस्मरण किंवा हे जे आध्यात्मिक हे आहे, मी अध्यात्मातली काही अगदी खूप परिपूर्ण नाही आहे, पण मला असं वाटतं की हे आध्यात्मिक ज्ञान आहे, हे थोडंसं तुमच्यापर्यंत पोचवावं आणि त्यातनं जर हजारो लोकांच्यात एक दहा पाच ते दहा जर लोकांना फायदा झाला तर छानच आहे ना. मग आपण नामस्मरणाचं तर सगळ्यांना पटलेलं आहे किंवा नामस्मरण बऱ्याच मला लोकांनी सांगितलं आहे कमेंट करून की आम्ही पण नामस्मरण करतो, खूप छान वाटतं. बरं, तुम्ही स्वामी समर्थांचं करा, कोणाचंही करा, मला काही कुठच्या देवाचं असं सांगायचं नाही आहे तुम्हाला की अमुक देवाचं करा तमुक देवाचं करा. मी तर पहिल्यांदाच तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले, तुम्हाला जे योग्य वाटेल आणि तुम्हाला उच्चार करायला सोपं वाटेल असं नामस्मरण करा. एकदा नामस्मरणाला नाव नाम घेतलं की ते सोडायचं नाही, मग तेच करत राहायचं. मध्ये मध्ये आता एकदा स्वामी समर्थ म्हटलं, एकदा गुरुदेव म्हटलं, एकदा शिव, असं नाही करायचं. जे आपण नाव घेतो, आपण नामस्मरणासाठी जे नाव पहिल्यापासून सुरू करतो तेच नाव पुढे नाम नामस्मरण त्याचं करत राहायचं. आता तुम्हाला सांगते, नामस्मरण कर करून तुम्हाला एक असा अनुभव येईल की नंतर म्हणजे जे सतत तुम्ही बोलत राहाल ना, त्याच्यातनं तुम्हाला एक असं आहे, तुम्ही झोपेतनं तुमच्या लक्षात येईल की तुम्ही जरी झोपला आहात किंवा कुठून तरी असं जरा तुम्हाला की आपल्या हृदयातनं किंवा आपल्या ह्याच्यातनं आपोआप ते, आता समजा श्री गुरुदेव दत्त आपण घेतलं तर श्री गुरुदेव म्हणजे आपण तोंडाने बोलत नाही, पण आतून आपला हे होतं श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, असं नामस्मरण होत राहतं. म्हणजे ती आपल्या शरीराला, आत्म्याला पण त्याची सवय होते की त्या तोंडाने बोलावं लागत नाही, आपोआप आतून आपला तो जप होत राहतो. त्यामुळे ही एक गोष्ट तुम्ही ल म्हणजे बघा करून तुम्ही. मी काय असं तुम्हाला कोणाला फोर्स करत नाही, कारण काही एक दोन लोकांनी ह्याच्यावर निगेटिव्ह कमेंट केल्या पण मी तेवढं सोडून देते, कारण हजारो लोकांच्यात एक दोन लोकांनी असं केलं तर आपण ते सोडून द्यायचं असतं, कारण आपला उपदेश चांगला आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने ना आपापले अनुभव लिहा तुम्ही कमेंटमध्ये, म्हणजे कोण करत असेल कोणत्याही देवाचं करा, असं काही मला हे नाही आहे की ह्या देवाचं करा त्या देवाचं करा, अमुक नाम घ्या तमुक नाम घ्या, तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा, पण करा, एवढंच मला सांगायचं आहे. तर तुम्हाला जे योग्य वाटतं तुम्ही करता, जे काही तुम्हाला अनुभव आलेत ना ते तुम्ही शेअर करा. नक्कीच या अनुभवामुळे दुसऱ्यांना फायदा होईल, की लोकांना म्हणजे असं आतमध्ये कुठेतरी वाटायला लागतं की नाही करायला पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येकाला सुरुवात केली की एकेकाला पटकन चांगला अनुभव येईल किंवा एक एखाद्याचं खूप चांगलं होईल आणि दुसऱ्याला तो अनुभव यायला वेळ लागेल. ह्याचं कारण काय की हे माझे विचार नाही आहेत, हे गुरुदेवांनी सांगितले, सद्गुरूंनी सांगितले, ते सांगते की प्रत्येकाचं प्रारब्ध असतं. प्रारब्धात प्रत्येकाच्या जे लिहिलेलं असतं तेच होतं. एखाद्याचे जे प्रारब्धात म्हणजे मागच्या जन्मीचं खूप चांगलं त्याचं पुण्य असेल तर त्याला ते लवकर फळ मिळतं, आणि ज्याला म्हणजे काही अपराध झाले आहेत, आपल्याला माहीत नाही आहे ना आपण काय केलं आहे ते, तर त्याला फळ मिळायला उशीर लागतो. पण असं समजायचं नाही आहे की आता मला मिळत नाही, ह्यांनी हे करतोय ह्याला मिळतंय, किंवा हे वाईट कामं करतायत ह्यांना खूप छान त्याचा फायदा होतोय, वाईट कामं करूनसुद्धा देव त्यांच्या नेहमी पाठीशी असतो. देव त्यांच्या पाठीशी नसतो, हे त्यांचं चांगल्या कर्माचं फळ ते भोगत असतात. जेव्हा त्याची त्यांची चांगली कर्म पटापट संपायला लागतात तेव्हा त्यांना ते वाईट दिवस येतात, आणि मग असे वाईट दिवस येतात की मग त्यावेळेला ते जागे झाले आणि त्यावेळेला त्यांनी कितीही चांगलं काम करायचं म्हटलं तर ते सगळं निस्तरायला त्यांना खूप वेळ लागतो. म्हणून मला असं वाटतं की ह्याची सवय लावली ना पहिल्यापासून, आणि पहिल्यापासून जर करत राहिलं ना तर ह्याचा खूप छान अनुभव येते येईल. आता मी काय वाचते हे तुम्हाला दाखवते. हे बघा, हे माझं नित्य गुरुवाणी. आता तुम्हाला उलटं दिसत असेल तर नाही, हे उलटंच दिसते, पण ह्याचं नाव आहे परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांची गुरुवाणी असं आहे. आणि हे तर नित्य गुरुवाणी म्हणून एक पुस्तक आहे, तर हे पण मी नेहमी वाचत असते. हेही तुम्हाला उलटं दिसत असेल, पण ह्याचं नाव आहे परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांची नित्य गुरुवाणी. ह्याच्यात तीनशे पासष्ट पानं आहेत. तीनशे पासष्ट पानामध्ये आपल्याला जे आपण रोज एक पान वाचायचं असतं आणि ते वाचून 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 आपल्या मनावर त्याचं असं, मी हे गेले तुम्हाला सांगते जवळजवळ साधारण वीस वर्ष वगैरे झाली असतील. मी दरवर्षी म्हणजे जानेवारीचं पहिलं पान, फेब्रुवारी म्हणजे असे प्रत्येक मी पान एक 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 वाचते. कधी कधी माझ्या हातून नाही होत वाचन, पण मी शक्यतो प्रयत्न करते हे वाचायचा. तसेच माझे गुरूंचा हे फोटो दाखवते. तुम्ही नेहमी म्हणजे मला खूप क कमेंट आल्या की तुमचे सद्गुरू कोण आहेत, कुठे आहेत. ते आता नाही आहेत. ते साधारण एक तुम्हाला सांगते सव्वीस सत्तावीस वर्ष झाले असतील ते इथे ह्याच्यात नाही आहेत. ते म्हणजे पंचतत्वात विलीन झाले म्हणा किंवा सद्गुरूंना काय म्हणतात मला माहीत नाही, पण ते नाही आहेत आता. हे बघा, हे माझे सद्गुरू आहेत. यांच्या चेहऱ्याकडे बघितलं ना तरी तू आपल्याला इतकं फ्रेश वाटतं. सद्गुरूंची आणि माझी पहिली भेट कशी झाली ना ह्याचा एक मी तुम्हाला व्हिडिओ बनवीन, कारण तो क्षण ना खूप खूप म्हणजे खूपच म्हणजे अजूनही मला आठवतो आहे तो क्षण. आणि काहीही मी बोलू शकत नव्हते, काही कोणाजवळ माझं काही मला दिसत नव्हतं पुढचं, असा तो क्षण होता की एक मी आत्ता जर मी सांगायला लागले ना तर हा व्हिडिओ खूप लांब होईल आपला, म्हणून तो एक मी व्हिडिओ वेगळा बनवीन की माझी आणि सद्गुरूंची भेट कशी झाली. आणि काही काही ठरवलेलं नव्हतं, अचानक सगळं झालं. म्हणून मग असं वाटतं की कधी कधी की आपल्याला सद्गुरू भेटणं हे सुद्धा एक आपला नशिबाचा भाग आहे. आणि एवढे छान सद्गुरू मिळाले की माझं आयुष्य परिपूर्ण झालं त्यामुळे. आणि मला आता वाटतं की इतक्या वर्षांनंतर मला आता वेळ आहे, म्हणून मला असं वाटतं की हे जे विचार आहेत ते तुमच्यापर्यंत पोचवावे, की ह्या जेणेकरून ह्याच्यातलं फायदा असं नाही म्हणणार मी की ह्यांना ह्याच्यामुळे जर कोणाच्या आयुष्यात चांगलं झालं तर मला छान वाटेल. माझ्या सद्गुरूंचा हा आशीर्वाद आहे. तर आता मी तुम्हाला एक सद्गुरूंनीच लिहिलेलं आहे बघा, गुरु नित्य गुरुवाणीचं जे मी रोज एक पान वाचते त्याच्यातलंच एक मी वाचून दाखवते. गणपतीची स्थापित मूर्ती ही नेहमी डाव्या सोंडेची असते. पार्थिव गणपती म्हणजे स्थापित गणपती. स्वयंभू मूर्ती हे नेहमी उजव्या सोंडीचे असते. ज्यांच्याकडे उजव्या सोंडेची मूर्ती आहे त्यांनी तिचे पावित्र्य सांभाळले पाहिजे, नाहीतर संकटे येतात. उजव्या सोंडेच्या गण मूर्तीला सिद्धिविनायक म्हणतात, तसेच चिंतामणी म्हणतात. डाव्या सोंडेच्या गणपतीची उपासना ही सर्वसामान्य लोकांकरताच असते. काही लोकांचा समज आहे की गणपतीला लाल फूल चालते, महादेवाला पांढरे फूल चालते, परंतु असा नियम नाही आहे. ऋतुकाळात उगवणारे पुष्प व पर्ण अर्पण केले तरी चालते. ज्या फुलाला वास असेल ते फूल देवाला आवडते. समर्पण करणे हा त्यामागचा आपला चांगला हेतू आहे, उपदेश आहे.
हे त्यात सगळ्यात महत्त्वाचे आहे. गणपतीची पूजा करताना एकदम दुर्वांची जुडी न ठेवता एक एक दुर्वा चरणाजवळ वाहावी व प्रत्येक वेळेस ओम गम गणपतये नमः असं म्हणावं. म्हणजे एक दुर्वा वाहिली गणपतीच्या पायाजवळ, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः. तुम्ही पाच दुर्वा वाहणार आहात, तुम्ही अकरा दु दुर्वा वाहणार, एकवीस दुर्वांचं तुम्ही जोडी वाहणार आहात, ते तुमच्या मनावर अवलंबून आहे. पण प्रत्येक वेळेला ओम गम गणपतये नमः असे म्हणत जावे. कारण माझासुद्धा हा आधी गैरसमज होता. मी आम्ही काय करायचो, गणपतीत दुर्वांच्या जोड्या करून ठेवलेल्या असायच्या प्रत्येकाला. तर आम्ही काय करायचो, तो दोरा बांधलेला असायचा ना, तशीच दुर्वांची जोडी आम्ही गणपतीच्या आणि गणपतीच्या पायाजवळ नेहमी दुर्वा व्हाव्या वाहाव्या. तर ते मी गणपतीच्या पायाजवळ अशी दुर्वा आम्ही ठेवून द्यायचो आणि नमस्कार करायचो. पण जेव्हा मी हे वाचलं तेव्हापासून मी एक एक दुर्वा ओम गम गणपतये नमः म्हणून मी वाहते, म्हणजे तसं करते मी. कारण आधी माहीत नव्हतं म्हणून तसं करत होते मी. पण आता जर कळले, आता तुम्हालासुद्धा सगळ्यांना कळलं आणि ज्यांना माहिती आहे त्यांच्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही, नाही तर लोकां लगेच कमेंट करतात त्यात काय वेगळं सांगितलं, हे तर आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ज्यांना माहिती आहे त्यांनी करा आणि ज्यांना माहीत नाही त्यांनी आपली चूक सुधारा. आणि जर देवाचं करायचं आहे तर त्याच्या शास्त्राप्रमाणे आपण केलं तर ते लवकर फळतं तुम्हाला. आता बघा, अथर्व शीर्ष. अथर्व म्हणजे काय? शांत. अथर्व म्हणजे शांत होय. शीर्ष म्हणजे डोके. अथर्व शीर्षमध्ये अथर्व म्हणजे शांत आणि शीर्ष म्हणजे डोके. हे वाचल्याने किंवा ह्याची क्रिया केल्याने डोके शांत होते. अथर्व शीर्षाची आवर्तने म्हणजेच गणपतीची स्तुती होय. ह्याने म्हणजे हे करण्याने ज्या योगे डोके मेंदू शांत राहतो ती क्रिया होय. पुष्कळ लोक याची पारायणे करतात. म्हणजे संकष्टी चतुर्थीला आपण जे हे करतो, गणपतीला अभिषेक करतो, त्याच्यामध्ये गणपतीच्यावर दूध पाण्याची धार धरून आपण एकवीस वेळा अथर्व शीर्ष म्हणतो, म्हणजे हाच गणपतीचा अभिषेक झाला. तर म्हणजे आता हे जे अथर्व शिष्य आहे हे लहान मुलांना, लहान म्हणजे अगदी लहान नाही की ज्यांना म्हणता येईल असं, त्यांना पहिल्यापासून जर शिकवलं ना तर त्यांनी काय म्हटले, आता गुरुदेवांनी काय म्हटले की डोकं शांत राहतं ह्यांनी. त्यामुळे लहान मुलं पहिल्यापासनं शांत होतात, शांत राहतात. आणि हा म्हणजे हे काही असं सांगोसांगी नाही आहे, हे गुरुदेवांचे बोल आहेत. नित्य गुरुवाणीमधलंच मी हे तुम्हाला वाचून दाखवलं आहे. तर तुम्ही हे करून बघा, कारण लहान मुलांना जर आपल्याला वळण लावायचं असेल की आजकाल जे चाललं आहे जगामध्ये ह्याच्यापासून त्यांना चांगलं वळण लावायचं असेल तर काही ह्या गोष्टी पण शिकवल्या पाहिजेत लहानपणापासून. त्यामुळे अथर्व शिष्य हे घरात सगळ्यांनी म्हणावं. पण जर नाही कोणाला आवड, आता घरामध्ये सगळेच काही देवाचं किंवा हे अथर्व शिष्य, हनुमान चालीसा हे म्हणायला म्हणजे वेळ असतो, वेळ नसतो असं नाही आहे, पण आपण काही सांगितलं की म्हणतात नाही नाही मला वेळ नाही आता. पण अथर्व शिष्य म्हणावं. गणपतीला म्हणजे मी आम्ही आमच्या माझ्या भावाकडे जेव्हा आम्ही गणपती येतो, स्थापना होते, त्यावेळेला आम्ही एकवीस वेळा अथर्व शिष्याचे पठण करतो आणि त्यावेळेला एवढं एवढं सुंदर वाटतं की असं घरात सगळीकडे एकदम छान वाटतं. तुम्ही पण करून बघा जर आपल्याकडे वेळ असेल. हां, वेळ नसेल तर ठीक आहे, चतुर्थीला तरी तुम्ही बोला, पण वेळ असेल तर नक्की अथर्व शिष्य बोलून बघा, त्याचा फायदा हा नक्कीच होतो, नक्कीच. आणि लहान मुलांना पण शिकवा. लहानपणापासून असं काही करण्याची सवय असली ना, रामरक्षा बोलायला शिकवा. किंवा रामरक्षा आजकाल इंग्लिश मीडियममध्ये मुलं शिकतात, त्यामुळे मुलांना बऱ्याच मुलांना असं रामरक्षा वगैरे हे असं सगळं जमत नाही किंवा बोलत नाहीत ते. पण तरी पण तुम्ही हे करा, एक कॅसेट लावून किंवा मोबाईलवर लावून घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला ठेवा. त्याचे शब्द जरी कानावर पडले ना तरी खूप चांगलं म्हणजे त्याचा हे होईल, लहान मुलांवर परिणाम होईल. त्यामुळे हे गोष्टी घरातल्या मोठ्या माणसांनी, बुजुर्ग म्हणजे आजी आजोबा किंवा आईवडिलांना एवढा वेळ नसतो किंवा त्यांचं तरुणपणात त्यांना एवढं हे नसतं, पण आजी आजोबांनी नक्की करावे. आणि ठीक आहे, म्हणजे आपण म्हणतो तरुणपणात काय करायचे, म्हणजे असे बऱ्याचशा लोकांच्या मी तोंडातनं ऐकले, आता हे तरुण वय आहे, आत्तापासनं देवदेव कुठे करायचं, बघू जेव्हा म्हातारे होऊ तेव्हा करू. असं नाही आहे, असं नाही आहे. देवदेव करू नका, देवाला अगदी कवटाळून बसू नका एक एक दोन दोन तास, पण तुम्ही थोडंफार का होईना देवाचे, म्हणून मी सांगितले नामस्मरण. नामस्मरण तर कुठेही करता येतं. अथर्व शिष्य म्हणायचं म्हटलं तर एक मोजून एक पाच मिनटं पण लागत नसतील. मग देवाजवळ पाच मिनटं उभं राहिलं आंघोळ झाल्यावर अथर्व शिष्य म्हटलं तर काय चांगलंच आहे ना. पण नाही लोकांना पटत, नाही करत लोकं. आपण काही कोणाला फोर्स करू शकत नाही, पण जेवढं आपण सांगता येईल तेवढं सांगायचं. आणि असे बरेच लोक मी बघितले, दोन दोन तास देवाची पूजा करतात, एवढं काय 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 बोलतात आणि सगळं करतात, आणि एवढं करून बाहेरच्या जगात कसे वागतात? खोटं बोलतात, खोटं, अक्षरशः खोटं बोलतात. काही कारण नसताना एवढ्या एवढ्याशा गोष्टी गोष्टींसाठी खोटं बोलतात, खोटं बोलतात, खोटं वागतात. ते तुम्ही करू नका ना. मग भले तुम्ही एक दहा मिनटं देवाजवळ बसा, देवाची प्रार्थना करा, ती मनापासून करा आणि कारणा म्हणजे असं खोटं बोलू नका. खोटं बोलल्याने तुम्हाला ते सगळं भोगावं लागतं. म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, ह्या पाळल्या ना तर आपलं आयुष्य नक्कीच सुखमय होईल. म्हणून परत एकदा म्हणते, मी गुरुदेवांना प्रणाम करते. जे काही मी तुम्हाला सांगितले ते मी गुरुदेवांच्या चरणी अर्पण करते. आणि परत एकदा सांगते, जर काही चूक झाली असेल तर मी क्षमा मागते. आणि गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.